सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलवर परत एकदा सरचे स्वागत. तर मित्रांनो, आपल्या हाती आलेले काही बाजारभाव आपल्याला आज जाणून घ्यायचे आहे. तर आज तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर चला जाणून घेऊया आजचा ताजा कापूस बाजारभाव. दर्यापूर येथे सात हजार एकशे पस्तीस रुपये, आर्णी येथे सात हजार वीस रुपये आणि नेर परो परसोनपंत येथे सहा हजार चारशे पन्नास, किनवट येथे सहा हजार तीनशे, अमरावती येथे सहा हजार नऊशे रुपयाचा भाव. आणि आपल्या पुढची बाजार समिती आहे परभणी येथे सात हजार चारशे रुपये आणि किल्ले धारूळ येथे एक सात हजार एकशे पस्तीस रुपये, गंगाखेड येथे सहा हजार नऊशे रुपये, बाबुळगाव येथे सहा हजार आठशे रुपये आणि वाशिम येथे सात हजार पंच्याऐंशी रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. अजून पेडक कडबू येथे सात हजार एकशे चौतीस रुपये, यमीन नूर येथे सात हजार पंचेचाळीस रुपये, अडोनी येथे सहा हजार नऊशे रुपये, गोनेगांडला येथे सात हजार सहाशे चाळीस रुपये, होलकुंदा येथे सात सहा हजार आठशे रुपयाचा भाव, कुबीर येथे सात हजार पाचशे तीस रुपये, भैसा येथे सात हजार चारशे तीस, सारंगपूर येथे सात हजार पाचशे वीस आणि बोत येथे सात हजार दोनशे साठ, निर्मल येथे सात हजार चारशे चाळीस रुपयाचा हायेस्ट भाव. आता मानवाच्या काही आपल्याकडे पावत्या आलेल्या आहेत, त्या बघून घेऊया मित्रांनो. बघू शकता तुम्ही, पहिली पावती आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपयाची. पुढची पावती आहे आपली सात हजार एकशे पन्नास रुपयाची आणि पुढची पावती आहे मानवतची सात हजार एकशे पंचावन्न. पुढची पावती आहे सात हजार पंच्याण्णव रुपयाचा कापसाला भाव भेटताना दिसत आहे, सात हजार एकशे नव्वद. आणि मग पुढची पावती आहे मानवतची सात हजार सत्तर रुपयाची. पुढची पावती आहे सहा हजार नऊशे साठ रुपयाची आणि पुढची पावती आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपयाची, सात हजार एकशे पासष्ट रुपयाची. शेतकऱ्याच्या नावासहित पावती आहे मित्रांनो सात हजार एकशे साठ. तर आता आपलीकडचे भाव बघून घेऊया. अमळनेर येथे पंच्याहत्तर क्विंटलच्या अगोदर सात हजार पन्नास रुपयाचा कापसाला भाव भेटताना दिसत आहे. आणि आपली पुढची समिती आहे फुलगाव येथे मध्यम स्टेपल तीनशे सदतीस क्विंटलच्या अगोदर सात हजार दोनशे पंचवीस, किल्ले धारूळ येथे आठ हजार सोळा रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. हिंगणघाट येथे सात हजार तीनशे तीस रुपयाचा, काटोळ येथे सहा हजार आठशे रुपयाचा, वरोरा येथे सात हजार शंभर रुपयाचा आणि उमरेड येथे सहा सहा हजार आठशे पन्नास रुपयाचा हायेस्ट भाव. अकोला येथे स आठ हजार साठ रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. अकोला येथे सगळ्यात जास्त भाव भेटला. अकोला वळवणी येथे सात हजार सहा नऊशे ऐंशी रुपये आणि समुद्रपूर येथे एक आठ हजार एकशे दहा रुपयाचा हायेस्ट भाव. किनवट येथे आठ हजार एकशे दहा रुपये, अमरावती येथे सात हजार रुपये, आणि बीड येथे सात हजार रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. म्हणजे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.